ताडोबा व्याघ्र अंधारी प्रकल्पामुळे चंद्रपूर जिल्हा वाघांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जंगलात वन्यजीवांशी माणसांचा होणारा संघर्ष नवा नाही. मात्र काही दिवसांपूर्वी घडलेल्या एका घटनेनंतर एक आई 9 महिने पोटात वाढवलेल्या बाळासाठी कशी रणरागिणी होते याची साक्ष पटल्याशिवाय राहत नाही. अर्चना संदीप मेश्राम असे या रणरागिणीचे नाव आहे. आपल्या 5 वर्षाच्या चिमुकल्या मुलीसाठी रणरागिणी झालेल्या या मातेने चक्क वाघाला माघार घेण्यास भाग पाडले.
मी असं म्हणजे ओरडली की वाचवा माझ्या मुलीला म्हणून असं मी ओरडली 5-6 वेळा. तिथं कोणीच नव्हतं आणि कोणीच आलं नव्हतं तिथं. तर मग ते रांजीची काडी होती ना, त्याच्यानंच मी हकललं त्याला. हे माझ्या मुलीला तोंडामध्ये पकडून घेऊन जात होता आणि माझी अशी हिंमत झाली की आज माझी मुलगी जर मला नाही दिसली तर कधीच दिसू शकत नाही, म्हणून मी ना धुकत गेली. तर नंतर हिला सोडून दिलं आणि तो थांबून सैन्याने माझ्याकडे फिरला आणि माझ्याकडे येत होता. तर मी ना पुन्हा नाही का त्या बांबूनं मारल्यासारखं खाली जमिनीवर जोरजोरात आपटत होते ते बांबू. तर नंतर तो चालला गेला.
चंद्रपूरपासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावरील जुनोना येथे हा चित्तथरारक प्रसंग घडला.
हाच तो आहे. तिथं आमची घरवाली म्हणजे माझी घरवाली आणि माझी पत्नी आली होती. तिच्यासोबत एक बुडगी बाई बी होती. इथं आल्यावर तो बिबट्या बकऱ्यासाठी येत राहते, तर त्यानं अचानक हल्ला केला. त्याच्यामध्ये माझी मुलगी फार जखमी आहे, नागपूरला आहे. आणि माझ्या पत्नीनेच कुऱ्हाड पकडून त्या बिबट्यावर हे केलं. माझ्या पत्नीवर बी हल्ला केला होता त्याने. मग मोठी हिंमत धरून आणि काय प्रयत्न करून आता घेऊन आली, तर मग त्याच्यानंतर मी दवाखान्यात वगैरे नेलो.
वाघाच्या जबड्यात अडकलेल्या मुलीला वाचवण्यासाठी अक्षरशः ही माता वाघावर तुटून पडली आणि पाहता पाहता वाघाने जंगलात पळ काढला.